Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाऊस आहे परंतु शेतकरी थांबत नाही, कारण शेतकऱ्यांच्या वेदना तेवढ्याच जास्त आहेत आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये. मनसेने दिलेला पाठिंबा आणि बाळा नांदगावकर इथे आले, त्यांचा निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी दिल्याशिवाय राहणार नाही. सरकारला नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणतात तर शक्तीपीठ आले, 20,000 कोटी दिले कसे? ते पैसे कसे आले तुमच्याकडे? कोणी मागितले? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी सही दाखवा व का हा अर्ज शक्तीपीठासाठी दिला होता म्हणून जे मागितलं नाही ते लाडकी बहीण आमच्या डोक्यात लादून लादून दिले, त्याच्यातले अर्धे माफ कर त्यांचा तुम्ही रद्द करून टाकल्या. ज्या मागणी आहे ते असं नाही, यांची मागणी आहे ते कराच, त्यांच्या मागचं तुमचा हेतू स्पष्ट झाला होता का, असा सवाल बच्चू कडूंनी उपस्थित केला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
पाऊस आहे पण शेतकरी थांबत नाही, कारण वेदना तेवढ्या जास्त आहे आणि महाराष्ट्राच्या मातीत कानाकोपऱ्यात राबणारा एक वर्ग आहे, तो शेतकरी आणि मजूर आहे. या मातीचा सुगंध अवघ्या महाराष्ट्राला नाही तर देशाला देणारा हा महाराष्ट्रातला शेतकरी शेतमजूर उद्या सुखाचा श्वास घेतला पाहिजे, त्याचं मरण थांबलं पाहिजे. आज बोलता बोलता दोन आत्महत्या झाल्या यवतमाळमध्ये, तर थांबतच नाही आणि मग ते मरण थांबावं म्हणून मनसेनं दिलेला पाठिंबा, खुद बाळासाहेब नांदगावकर इथं आले, त्याचं निश्चितच आम्ही आभार मानतो, धन्यवाद देतो. महाराष्ट्राच्या मुंबईच्या म्हणजे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या आर्थिक राजधानीतून राज ठाकरे साहेब जेव्हा सोबत राहील तेव्हा कर्जमाफीला एक वेगळी दिशा भेटेल आणि निश्चितच हे हत्तीचं बळ आम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सरकारला इथं नमावं लागेल आणि कर्जमाफी द्यावं लागेल. पैसे नाही म्हणता तर शक्तीपीठाले 20,000 कोटी दिले कसे? ते कसे आले तुमच्याकडे? कोणा मागितले होते? साधा एक अर्ज शेतकऱ्यांचा दाखवा, कोणी अधिक लोकांनी दाखवावं का हा अर्ज शक्तीपीठासाठी दिला होता म्हणून. जे मागितलं नाही ते लाडके बहीण आमच्या डोक्यात लादून दिली, त्याच्यातले अर्धे माफ अर्ध्यांचं तुम्ही रद्द करून टाकल्या. ह्या सगळ्या जे मागणी आहे ते द्यायचं नाही आणि जे मागणी नाही ते करायचं, त्याच्या मागचा तुमचा हेतू स्पष्ट झाला होतं का जिथं कमिशन आहे तिथं आम्ही उभे आहो और ज्या कमिशन नहीं मिलता वहाँ हम खड़े नहीं रहते.
शेतकऱ्यांच्या
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.